पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालीत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं बहुमत मिळवलं आहे. देशात लोकसभेच्या एकूण पाचशे त्रेचाळीस जागांपैकी भारतीय जनता पक्ष प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएनं दोनशे ब्याण्णव तर काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीनं दोनशे तेहतीस जागांवर विजय मिळवला आहे. एनडीएवर सलग तिसऱ्यांदा विश्वास दाखवल्याबद्दल भाजपा नेत्यांनी मतदारांचे आभार मानले आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीनं तीस जागा जिंकल्या तर महायुतीला फक्त सतरा जागाच मिळवता आल्या आहे. देशातल्या जनतेनं विकासाला मतदान केलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. काही जागा आमच्या कमी मतानं हरल्या गेल्या, काही ठिकाणी आम्ही उमेदवारी देण्यात उशीर केला, कदाचित ते कारण पण असू शकेल. त्या सर्व बाबींची आम्ही कारणमीमांसा करू, काही त्रुटी राहिल्या तर त्या दूर करू, असं मुख्यमंत्री म्हणाले. देशातल्या जनतेनं पुन्हा एकदा राष्ट्रीय लोकशाही आघाडीला संपूर्ण बहुमत प्रदान केलं असून नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान होणार आहे, असं भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. इंडिया आघाडीतील सर्व पक्ष मिळून जितक्या जागांवर आघाडीवर आहे त्यापेक्षा अधिक जागा एकट्या भाजपाच्या वाट्याला आला आहे. शिवाय आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देसम पार्टीच्या नेतृत्वात भाजपा युतीला आणि ओडिशात भाजपाच्या नेतृत्वात दणदणीत यश मिळालं असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळू शकलं नसलं तरी भविष्यात हे चित्र बदलण्याची ताकद आपल्यात असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. अपयशानं खचून न जाता नव्या उत्साहानं उमेदीनं सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला लोकसेवेला वाहून घ्यावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या नेत्यांकडून निकालाचं विश्लेषण केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. या निकालानंतर सामान्य माणसानं आपली ताकद दाखवून दिली असून आम्ही इंडिया आघाडी म्हणून सत्तेचा दावा करणार असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात आणखी काही जागांची अपेक्षा होती. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातल्या निवडणुकीलाच आम्ही आव्हान देण्याचा विचार करत असल्याचं ठाकरे म्हणाले. आज जागतिक पर्यावरण दिवस आहे. यानिमित्त आज संध्याकाळी नागपूरच्या नीरीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून गोंडवाना विद्यापीठाचे उपकुलपती डॉ प्रशांत बोकारे उपस्थितांना संबोधित करणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.